तुला घराबाहेर काढलं होय?
बघा बघा.
मग रागवायचं कशाला गाड्या, बायकोचा तर जीव आहे ना तुझ्या.
हा हम्म.
मग एक काम कर, मागल्या भिंतीन उडी मारून घरामध्ये शिर, सासऱ्याला चुकून घरात राहायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे जावायला घराबाहेर काढला म्हणून सासऱ्याला समाधान, नवरा माझं राहतो म्हणून बायकोला समाधान.
<laughs> हम्म. बरे, असं किती दिवस चालायचं?
राहत गड्या, पुढचं मी बघतो. हम्म, थेरडं बसले तिथं. दादासाहेब राम राम.
साहेबराव, अरे या या या, आज गरीबाकडे कसं येणं केलं?
तुम्हाला गरीब म्हणायचं म्हणजे त्यात लोकसेवा सगळीकडे जावं लागते. <laughs> आता विशेष नाही,
काही विशेष? रकमा, ए रकमा, छान साहेबराव असणे.
जे
बसा तर खरं, बसा. अपूरच्या आणि इतक्यात
त्याचं काही विशेष नाही म्हणा. दादासाहेब आलो तू जावाईबद्दल बोलायला.
नाव काढू नका तेच. लई सावरून घेतला, पर हरामी तर हरामीच. निस्तावून गेपडा करताय, तमाशा जात आहे, बायका नाचिवतय,
आले का नाव आले, मग कसं झालं तरी आपला जावई अवघड जास्त दुखणं म्हणायचं दुसरं काय. <clears throat>
म्हणून त्याला घराबाहेर काढलं म्या.
बरं झालं, चार दिवस झालं, लई शिक्षा झाली. सकाळी आलतो माझ्याकडे, अहो रडलं काय बेकलं काय, फार तोंड उतरून गेलेलं, पश्चाताप झालाय त्याला आता. मला म्हणलं <clears throat> मला म्हणलं दादासाहेबांना मी लई त्रास दिलाय. म्हणलं हो
मला तरी सुख वाटते का पोरीला दुःखात ठेवाया?
हो हो, तेच म्हणतो मी, बायकोपासून तोडलाय, भलत्या जागी शान खाईल दुसरं काय.
तुम्ही म्हणता तर हरकत नाही, पण पुण्यांदा हरामखोरी चालू देणार नाही मी. कुठं तो
नाही बाहेरच बाहेर मी आणतो त्याला बाहेरच. <clears throat> Dadasaheb खरंच चांगलं गेला, देव माणूस बघा तुम्ही,
रकमा?
जी आल्या.
हे पोरी, हे बघ, घरात घेतो मी त्याला, पर बजावून सांगा आज त्याला एक डाव माफ केला म्हणावं, मोर्चाला खपवून घेणार नाही. आणि बघ, काहीतरी पोटा पाण्याचा उद्योगधंदा कर म्हणावं.
होय सांगते.
हम्म,
मात्र लय खडूस आहे. आता तुम्ही जरा नीट नाटक करा, नांदा जरा. देवासारखी माणसं मिळत, कसं वागावं कसं काय कळतच आहे तुम्हाला. सासरेबांचे पाय धर, चल हा चल,
आता तरी नीट वागणार नव.
त्याचा बाप वागेल. आता पुन्हा माझ्याकडे तक्रार तर माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही सांगून ठेवतो. हा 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 हा.
दादा चहा.
हा तुम्ही दोघं आत चला.
हा, चल चल.
रकमा नामदेवराव बिचा दे. हा चला चला घ्या साहेबराव.
हा हा.
हा बस. कसं होणार या पोराचं?
अहो काय होणार, एखादं कुत्र माणसं झालं की सरळ होते माणूस. हा मग
काय होणार काय कळ.
मी गेले तवा धरणं जे झोपला आहे ते तसंच आहे. हो उठा उठा म्हणते ना.
काय काय कुठे
राती बी झोपताय आणि दिसा बी झोपताय, म्हणून तर पोरबाळ काय होत नाही.
काय बिघडलं तुझं? अरे यार
ओ झोपणारच नशिबी झोपत म्हणत्यात.
चोक चोक आता काय करू?
अव मी बाजारला गेले होते ना व, ते तर लय लोक बोलत होते.
काय बोलत होते
हा ते हे तुमचं पंचायतीच्या निवडणुका म्हणे व्हायचे आता लवकर.
माहिती आहे मला.
तरी बी झोपून राहताय तुम्ही. अव तुमची लोकशाही आली ना व.
टाइम आहे अजून.
टाइम किती बी असू दे, पर आजच सांगून ठेवते, या निवडणुकीत मला चार लुगडी, चार चोळ्या, दोन पाण्याचा गडू पाहिजे.
कशाला कशाला अजून पत्त्या नाही, तू का जाऊ?
नसू दे तरी बी या निवडणुकीत आपल्या जिन्साची यादी अदुगर देऊन ठेवा, कळलं? सामान घेऊन आत या.
काय निवृत्ती ना आता वेगळा झाला तर आता मजा येते का नाही?
हा. <laughs> स्वतंत्र झाल्यामुळे अगदी मनापरमानं जागता येते.
हे बघ निवृत्ती ना, आता लोकशाहीला तरुण रक्ताची गरज आहे.
हा. हेच तुम्ही चार वेळा सांगितले.
हा, ग्रामपंचायतीच्या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उच्छेव.
आम्ही तुला सरपंच करणार आहे, बोल.
हा एकदम सरपंच.
एकदम डायरेक्ट
आणि मग तरुण रक्ताला वाव देणं आपलं काम आहे. इलेक्शनला उभं राहायचं पंचायतीच्या,
निवडून आणायचं काम आमचं.
आम्ही तुझ्या पाठीमागे, बोल.
बोल
हा, अरे ज्याच्या पाठीशी साहेबराव तो गेला कुठल्या कुठं.
हा असं म्हण.
ते ठीक आहे हो, पण निवडणूक लढवायची म्हणजे पैसा उभा करायचा.
अरे गाढवा, आता तुझा तू मुक्तार आहे का नाही? वेगळा झालायस की नाही?
हा
घर आहे, जमीन आहे, थोडं कर्ज काढायचं इलेक्शन साठी.
कर्ज नाही नाही, आईला कळलं म्हणजे मग.
आणि मग
ए तुझ्या आईला आता काय लहान आहे का काय आईला घाबराय?
मग तुझी आई गेले पंढरपूरला, तिला कळणार पण नाही.
हा नाही कळलं तरी फेडायचं कोणी ते?
<laughs>
अरे तू सरपंच झाल्यावर तुझं कर्ज फेडण्याची जिम्मेदारी माझ्याकडे.
काय म्हणता? आता तुम्ही एवढी जिम्मेदारी घेतल्यावर भेटतो काय नाही. <laughs> सरपंच तर सरपंच.
तुकाराम बुवा, भजनाची वेळ झाली, बाटली घेऊन या चला. ए भाडव्या, अरे तुला नाही शंकर, ए शंकर भाडव्या पाणी घेऊन ये.
कोण?
अरे उमेदवारी जाहीर झाली, आनंद साजरा करायला नको का गाढवा?
यशवंता.
आई आली, पाया पडतो.
होय, असू दे असू दे.
आण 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 ते इकडे. तू बस बघू आधी, बस बस बस.
यशवंता, निवृत्ती कुठं आहे?
असेल इथंच, मगाशीच बघितला होता.
निवृत्ती
तुझी वारी कशी काय झाली?
चांगली झाली.
वय
भामा, ए भामा.
अव आई आल्या वाटतं.
अगं बघितली की मी.
कवा आला साई?
औक्षण व्हा.
कशी आहे साई?
असू दे, बरी आहे. पर काय रे निवृत्ती, मी ऐकलं ते खरं आहे का?
काय काय ते?
तू पंचायतीच्या निवडणुकीला उभा आहेस म्हणून?
होय. का?
तू उभा राहू नकोस.
मी उभं राहणार आहे.
अरे आपण शेतकरी माणसं, काळ्या मातीची सेवा करणं हे आपलं काम.
ते सगळं मला कळते.
अरे निवडणूक आपलं काम नाही, कशापायी निवडणुकीला उभं राहायचं?
अगं आई, मला नव्या जगाबरोबर राहायचंय, मला पुढारी व्हायचंय, मला लोकसेवा करायची.
मग आपण धान्य पिकवतो ती लोकसेवा नव्हा?
तुला कळायचं नाही आई. अगं लोकशाहीत पुढे यायचं झालं तर निवडणुकीला उभं राहायला पाहिजे, निवडून यायला पाहिजे. आणि
मी सांगते ते ऐक. अरे गावचं असं कोणचं काम केलंयस म्हणून लोक तुला निवडून देतील? शेतावर बाया नाचवल्यास म्हणून का दारू पितास म्हणून?
लय बडबडलीस आई. आता माझ्याबद्दल काय येडं वाकड बोललेलं ऐकून घेणार नाही मी.
असं?
वय.
मग राहा उभा, मी बी घराघरात जाऊन सांगते की ह्याला मत देऊ नकासा म्हणून.
हो मंडळी, उमेदवारांची यादी मी आपल्याला वाचून दाखवली आहे. जागा आहेत पंधरा, आपल्याला उभं करायचे तेरा. दोन चार जरी इकडं तिकडं झाली तरी आपलं पॅनल विजयी होणार.
ते सरपंच बी सांगून टाका लगेच.
या टायमाला सरपंच नव्या दमाचा पाहिजे. तेव्हा मी आपल्या गावचे तळमळीचे, कळकळीचे, चळवळीतले निवृत्ती पाटील यांची निवड केली.
असू दे, असू दे. ही साहेबांची कृपा आहे.
निवृत्ती निवडणुकीला उभा राहणार म्हटल्यावर मी चौकशी केली. हे मुडद पैसे खाऊन निवडून येत्यात, ते गावाची सुधारणा करायला नव, पैसे खायला.
तरी मी ह्यातनी माप समजावून सांगितलं, म्हटलं असल्या घोळात अजिबात पडू नका, पर अजिबात ऐकलं नाहीत माझं. हा,
म्हणून म्हणते आपण बायांनीच आता काहीतरी करायला पाहिजे.
पर आपण आणि काय करणार?
काय करणार? अगं ह्या मुडद्यासने दाखवलं पाहिजे की गावचं भलं बायकाच करत्याल.
होय, पर म्या म्हणते कसं दाखवून द्यायचं?
अगं मी चार मोठ्या लोकांशी बोलले, त्यांनी सांगितले बायकांनी निवडणुकीत उतरलं पाहिजे.
काय होय आई, हे समज खरं, पण त्यासाठी बायका कुठून आणायचा?
त्यासाठी तर उतरायचं, पर पैसे न खर्च करता निवडणूक लढवायची.
लावतोय.
राम राम साहेबराव.
राम राम साहेबराव.
या या या, बसा बसा बस
नाही बसू बस बस चल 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 चल.
बसा.
काय दारू आहे काय?
हम्म
चांगली लागते काय?
काय घेणार काय?
आता देणारच हात पुढे असल्यावर घेणारच हात माग राहतो थोडा.
ए शंकरे, दोन गलास आण.
जी साहेब. होय जी.
चल चल लवकर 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 आण. इंग्रजी आहे.
मग साधं काम आहे काय साहेबांचं?
मग
तू चल चल.
जी साहेब.
अरे गड्या, मी जरा अडचणीत आहे.
पैशाचं
हो.
हा त्याच्या त्याच्यात काय आपला निवृत्ती निवडणुकीच्या कामासाठी म्हणून त्याच्याकडनं मागून घेऊया पैसे.
हा हा हा
अरे एवढ्या लवकर हात मारणं बरं दिसणार नाही. उलट आपणच त्यासाठी चार पैसे खर्च करतो असं त्याला वाटलं पाहिजे.
हा
असं नाही?
लोकशाहीची काही पथ्य असतात.
मग आता कसं करायचं?
हा, कर्तबगारी दाखवायची तुमची तयारी आहे असं म्हणाला मग सांगतो.
तुम्ही नुसता सांगा, आम्ही कामगिरी पार पाडून दाखवतो.
हा नुसतं असे.
काय रे मग?
हा
आपल्या गावाला
हा
सरकारनं
हा
एक वळू दिलाय.
हा
तुम्ही दोघांनी तो वळू धरायचा,
धरला
धरला
लांब म्हसवडच्या बाजारामध्ये इकून टाकायचा.
इकला अर्जू यायला.
अरे
इकायचा.
लोकशाहीचं काम असं समजून करायचं रे.
हा नाही, तुमची आयडिया लय झकास आहे, पण कुणाला कळत रुकास बॉम्बावून होईल आणि वळूच्या जागी आम्हाला बांधून ठेवतील म्हणजे.
हा, गुपचूप करायचं, गुपचूप करायचं.
गुपचूप गुपचूप. हा हा
वळू विकला चार पाच हजार रुपये तर सहज मिळतील.
येतील,
पाच पाचशे रुपये तुमचं कमिशन धरा.
तुम्ही देणार.
आणि मग
अरे मग कामगिरी पार पाडलीच म्हणून समजा.
अहो हे तरुण रगात लोकशाहीसाठी काय काय करताय तुम्ही नुसतं बघा.
शाबास.
हा गलास भरला असता म्हणजे मोर्चा कामाला जरा जोर आला असता.
मुद्द्याच इसरत नाही. घ्या हाताने, घ्या घ्या घ्या.
घे म्हणले घे म्हणले घे.
या गाव हुंदडून आलात,
लढायचं काय? अगं ती पवाराची चंद्री, भुसकुट्याची तारा आणि केंबऱ्यांची भानू यंदा पंचायतीच्या निवडणुकीला उभी राहतात म्हणून.
मग त्यात बिघडलं कुठं?
बिघडलं काय नाही, पण कोणची बाई आतापर्यंत निवडणुकीला उभी राहिली आहे काय?
म्हणून तुमच्या पोटात दुखतंय व्हय?
पोटा दुखण्याचं याच्यात काय, पण बाईनी चूल सोडून भलत्या भानगडीत पडावंच कशाला? गाईचं काम दूध देण्याचं, नांगर ओढण्याचं नाही.
हा, म्हणजे निवडणुकीचं काम बैलाचं असतं म्हणा की.
हा तू आपला कुठलाही टाका उगाच कुठेही नेऊन घालते. बायकांचं काम रडायचं, लढायचं नव.
गबसा, ते समजा जुनं झालं. आता बायका लढत्यात बी आणि रडवत्यात बी, तुमच्यासारख्या बिनकामाच्या नवऱ्यासनी.
असं आहे काय? अगं पण
चला फुकटचं गिळायला.
मी पंचायती ऑफिस मध्ये. नक्की नक्की. हो.
राम राम साहेबराव,
राम राम साहेबराव. राम राम.
अरे या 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 या.
काम फत्ते
काय म्हणता काय?
एकदम फर्स्ट क्लास.
हे रे माझ्या वाघराव.
वळू पाच हजार रुपयाला ऐकला.
हे पाच हजार.
हा
येस, हे बघा
वा,
ए याव
पैसा नगद.
तुम्हा दोघांचा मला फार अभिमान वाटतो. तालुक्यातले सच्चे कार्यकर्ते कोण, मी तुम्हा दोघांकडे बोट दाखवतो. काय भानगडवर का नाही? हा मग मग
अजाबात नाही. ते आमचं कमिशन.
हा कमिशन द्या, द्या कमिशन द्या ना.
हा
तेवढ्याला इकला पाच हजार, तुझे पाचशे, ह्याची पाचशे,
ए पाच हजार रुपयाला.
हा माणूस शब्दाला म्हणजे एकदम.
बरोबर. बर,
यांचं एक मला आवडते.
हे घ्या सातशे रुपये.
सातशे.
आणि बाकीच
सांज सकाळ बडवीच्या माझ्याकडे काय गोमूत्र पीत होतं का भाई? तुम्ही सगळं कापून घेतले, सांगून ठेवतो. हा
आधी सांगितलं असतं तर प्यालो नसतो.
चला चला, महत्वाची काम आहेत मला, चला.
आता आमचा बाप निघाला.
तरी तुला मी बोललो होतो फुकटची मिळते म्हणून ढोसू नकोस म्हणून, मिळाली फुकट ढोसली तुला, मी तुला बोललो.
तुझ्यामुळे समज माझा काय समज? तू तू जाय बाबा, तुला
मग कुठं गेला होता? दादाने झाडा विचारलं, मी त्यासनी थाप मारली की कामाला गेलेत म्हणून.
हा चांगलं केलंस.
हम्म, आणि आता तुम्ही मला थापा मारा.
आपल्या गावात तो सरकारी वळू नव्हता का फिरत?
हा, त्याचं काय?
आ त्याच तर आहे.
हम्म.
त्याला मी आणि तुक्यानं तिकडं लांब मसवडला नेऊन विकला.
हम्म, बरं, साहेबरावचा त्याचा काय संबंध?
साहेबरावांचा तर संबंध आहे.
कसा?
तेनासनी निवडणुकीसाठी पैशाची नड होती.
होय
हा म्हणून वळू इकला पाच हजार रुपयाला.
या बाया,
हा पाचशे रुपये मला आणि पाचशे रुपये त्या तुक्याला दिलं.
तू केला म्हणजे वळू गावाचा.
<laughs>
पण म्या म्हणते तुम्ही नाही तर धंदा कशाला करता?
आता ह्याला काय कामधंदा म्हणत नाहीत?
हम्म,
वळूच्या गळ्या शपथ सांगतोय, समद खरा आहे. ए पर मला तुझ्या गळ्यात हात घालू दे की. <laughs> काय झालं?
अहो तेव्हा तसाच आहे की.
हा असू दे की.
शुद्ध.
वा निवृत्तीनाथा, तू निवडून आलास, तू निवडून आलास.
<laughs>
काय बाळाव, काय काय आणलं?
हे दोनशे लुगडी आणि तीनशे साड्या
बर.
हजार बांगड्या बुगड्या आणि ही सगळी भांडी कुंडी.
आणि बाराशे फेट आणि तीनशे आठशे आठशे सदऱ्याची कापड.
आठशे.
आणखी काय आणावं लागेल का? धोत्र वगैरे?
अरे तुझे, अरे काय मत आपण डायरेक्ट पैसे.